नमस्कार मित्रांनो, मी सुनिल रटाटे आणि आज आपण आपली एक पहिली व्हिडिओ आलेली ज्याच्यामध्ये मंडणगड ते दापोली आपण असा प्रवास केलेला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दापोली ते गुहागर असा प्रवास आपण करणार आहोत. आणि आता आपण आहोत दापोलीमध्ये. तुम्हाला मी दापोलीतला हा जो केळसकर नाका आहे त्या केळसकर नाक्यावरती आपण आहोत आणि तुम्हाला मी दाखवणार आहे इथला. हे पहा मित्रांनो, हे आहे दापोली केळसकर नाका, हे आहे पूर्ण. हा इथे बाजूला गार्डन आहे आणि समोर तुम्ही तिथे बघू शकता एक बोर्ड आहे दाभोळ आणि बाजारपेठ. तर ह्याच्या पुढचा जो रस्ता आहे हा लेफ्ट साईडला गेलेला आहे, दाभोळला गेलेला आहे आणि दाभोळ मार्गे आपल्याला गुहागरला जाता येतो. हे पहा, हे पूर्ण हा दापोली सिटी आहे हे पूर्ण. चला तर मित्रांनो, आपण पुढचा प्रवास करूया आता. हे पहा मित्रांनो, हे आहे केळसकर नाका आणि इथे तुम्ही पाहू शकता एक शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा आहे. आणि हा जो सरळ रस्ता गेलेला आहे हा गेलेला आहे दाभोळला आणि इथून आपण गुहागरला जाऊ शकतो. आता आपण डायरेक्ट ह्या मार्गाने जाणार आहोत, पुढे आपण भेटूया. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत दाभोळच्या जवळच आणि दाभोळमधील एक फेमस मंदिर आहे स्वयंभू चंडिका मंदिर. चंडिका मंदिर हे खूप फेमस आहे. इथे लाखोच्या संख्येने भाविक इथे येत असतात. हे पाहू शकता तुम्ही, इथे बोर्ड आहे समोर. दाभोळमध्ये कधी तुमचा येण्याचा योग झाला तर ह्या मंदिरामध्ये जाऊन नक्की भेट द्या, देवीचे दर्शन घ्या. चंडिका देवी खूप फेमस देवी आहे. चला आता आपण पुढे निघूया. तर मित्रांनो, आपण दापोलीतून दाभोळला येतेवेळी हा इकडचा सगळा परिसर आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे डेव्हलपमेंट वगैरे खूप झालेली आहे, बाहेरून लोक येऊन इथे डेव्हलपमेंट केलेली आहे. पुन्हा मुंबई. हे पहा, हा इकडचा परिसर आहे सगळा टोटल. चला तर आपण आता पुढे जाऊ. इथून आपण दाभोळला आपल्याला एक 10 किलोमीटर अंतर आहे अजून. दापोली ते दाभोळ हा जवळजवळ 30-35 किलोमीटर अंतर आहे. आता आपण मित्रांनो आलेलो आहोत दाभोळ खाडी आहे आणि इथे आपण जवळच आलो आहे आता. हे पाहू शकता इकडचा निसर्ग कसा आहे, खूप छान असा निसर्ग कोकणाला लाभलेला आहे. त्याच्यापैकी हा एक निसर्ग आहे दाभोळमधला, दाभोळ खाडी. हे पहा, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता.
आणि तिकडे जे तुम्ही बघताय समोर जे मोठे मोठे जे एनरॉन कंपनी आहे, जे गॅस तयार केला जातो आणि इथून गॅस पूर्ण सगळीकडे सप्लाय होतो, तो प्रोजेक्ट आहे समोर जो बघताय तुम्ही तो दाभोळ या जेटीवरती. हे पाहू शकता इथे इथे जेटी लागलेली आहे आणि ह्या पाठचा परिसर आहे सर्व. हे पहा, पूर्ण खाडी आहे इकडे. आता आपण आलेलो आहोत दाभोळ. हे दाभोळ शहर आहे इथला, छोटीशी बाजारपेठ आहे ही. हे पहा, हे एंट्री आहे. तुम्ही दापोलीवरून आल्याच्या नंतर तुम्हाला इथे जेटीवरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला जेटीचा तिकीट काढावा लागतो आणि इथून मग जेटी पलीकडे गुहागरला जाते. हे पहा, हे पूर्ण खाडी आहे इकडची. आता जेटी त्या साईडला गेलेली आहे, तिकडून इकडे आले की जायचं आहे. तिकीट 60 रुपये असतो इथलं, एक गाडीचं, छोट्या गाडीचं, स्कूटीचं, आणि एक माणूस असेल तर 60 रुपये तिकीट आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुनिल रटाटे. आज आपण आहोत जेटीमध्ये आणि आज आपण प्रवास करतोय गुहागर ते दापोली आणि त्याच्या सेंटरमध्ये जेटीने प्रवास करावा लागतो. तर आता आपण जेटीवरती आहोत. तुम्हाला काही बाहेरचा सीन दाखवतो मी आणि नंतर हे जेटी कशी ऑपरेट केली जाते ते पण आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपण बाहेर बघूया सगळं. हे पहा, हे बाहेर अशा पद्धतीने आहे सगळे. हे पहा मित्रांनो, कशा पद्धतीने ऑपरेट केली जाते ते आपण बघतोय लाईव्ह. हे पहा, हे स्टार्ट झालेली आहे. समोर तुम्ही बघू शकता इथून. हे पहा, जसे गाडीची स्टेअरिंग असते त्या पद्धतीने स्टेअरिंग आहे. हा बोल. हे पहा.
ही पहा मित्रांनो, आता ही जंगल जेटी पूर्ण स्ट्रेट झालेली आहे आणि आता ही सरळ रेषेमध्ये समोर जाईल. हे पहा कशा पद्धतीने ऑपरेट केले जाते. एका हाताने स्टेअरिंग फिरवली जाते. जसं एकदा प्रॅक्टिस झाली की एका हाताने पण ऑपरेट करू शकतो. आणि समुद्रामध्ये कसं आहे, कुठलीही आजूबाजूला गाडीसारखं नाही, रोड नाही आहे की इकडे तिकडे जरी झाली तरी कोणी ठोकू शकत नाही. फक्त त्या सरळ मार्गाने घेऊन जावं लागतं. तसं रस्त्यावरचा वेगळा विषय असतो. रस्त्यावरती कसं आजूबाजूला गाड्या चालू असतात, जरी इकडे तिकडे आजूबाजूला गाडी झाली तरी टक्कर होऊ शकते. हे पहा, हे जेटीची स्टेअरिंग पहा केवढी मोठी आहे. हे पहा, खूप मोठी आहे आणि एका हाताने ते ऑपरेट करत आहेत. कसं कोणतीही गोष्ट एकदा प्रॅक्टिस झाली, सुरुवातीलाच खूप कठीण काम असतं ते, एकदा त्याच्यानंतर मग हळूहळू ते सोपं होऊन जातं. हे पहा, समुद्र आजूबाजूचा सगळा निसर्ग आहे. खाडीच्या मधोमध आता आपण आहोत आणि ही जेटी चालले आहे, पण असं आपल्याला वाटत नाही की चालले असे. तुम्ही जर बघणार तसं तुम्हाला वाटेल की एकाच ठिकाणी उभी आहे, परंतु ही चालू आहे, पुढे पुढे सरकत चाललेली आहे. हे पहा स्टेट, आता आपण जवळ आलोय. हे पहा, हे पूर्ण कॅबिन असते आतमध्ये जेटीची आणि बाहेर बसण्यासाठी जागा आहे.
आता पहिला विषय आहे तिकडे कुठे ऑफिसला भंडारी सांगा मी खलास, मला तर आम्ही काय करणार मग? आणि ते जर पंढरीतला कॉन्टॅक्ट वगैरे जर भेटला ना, आता आमची बघाय
जेटी चालते आहे पण ते आपल्या लक्षात येत नाही चालते की नाही, ते गती समजत नाही आहे.
आणि गावातले पोरं तो कामाला लागली पोरं म्हणजे तो हमाल गावात मग कॉन्टॅक्ट पाहिजे. एक करायचा पण एक घ्यायचा कॉन्टॅक्ट, एक कॉन्टॅक्ट घ्यायचा आपण पण काहीतरी मजा करायची, काहीतरी मजा करायला पाहिजे नाही. आणि पुढे करायचं त्याचं काय, पुढे चार पूर्ण झाली पाहिजे आपली. ठीक आहे, ओके ओके.
तर मित्रांनो, आपण बघितले अशा पद्धतीने जेटी ऑपरेट केली जाते. आता आपण जवळ आलेलो आहोत. हे बघा, किनारा येतोय. हे हार्ड असते की काय? हार्ड असते नाही, एकदम स्मूथ आहे चालवण्यासाठी. हे पहा, एकदम स्मूथ आहे, जसे गाडीची स्टेअरिंग असते त्याच पद्धतीने आहे. चला, धन्यवाद काका, thank you thank you. तर अशा पद्धतीने आपण बघितलेला आहे जेटीचा प्रवास कशा पद्धतीने केला जातो ते. भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. हे पहा, चारी बाजूला समुद्र आहे, मध्यभागी आपण आहोत. पहा, इकडे खूप पर्यटक येत असतात गुहागर, दापोली, दाभोळमध्ये फिरण्यासाठी आणि छान असा सीन आहे इकडे. तर आपण आलेलो आहोत बाहेर. हे पहा, हे बॅक साईडचं चित्र आहे. आपण चाललो पुढे आणि ही पाठची साईड आहे, आपण तिकडे होतो. तर आपण जेटीमधून आल्याच्या नंतर काही प्रवास केल्याच्या नंतर आता आपण आलो आहोत गुहागर ST डेपोच्या इथे. हा पहा, पूर्ण डेपोचा पूर्ण भाग आहे. हे पहा ST. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला मी दापोली दाभोळ गुहागर असा हा प्रवास दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त शेअर करा. सुनिल रटाटे चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एकदा आपला बटन सबस्क्राईब आहे त्या बटनावरती आपला बोट जाऊ द्या, नक्की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आपल्या कोकणामधल्या आणि इतर पूर्ण भारतामधल्या. Thank you, धन्यवाद.